त्याच्यावरनं पूर्णपणे लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी ही घटना तर घडली नाही आणि म्हणून शंका येते की हा पडला की पाडला याची चौकशी झाली. अशा कधीच बातम्या आलेल्या नाहीत. या सगळ्या अनुभवावरनं मला आता संशय येतोय की हा पुतळा पडला की पाडला. महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती कधी या बाजूला कधी त्या बाजूला अशी जी होती त्याच्यावरनं पूर्णपणे लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी ही घटना तर घडली नाही आणि म्हणून शंका येते की हा पडला की पाडला याची चौकशी झाली पाहिजे.
नेमकं याच्या मागं कोण आहे, काय तुम्ही संशय व्यक्त केलेला आहे, कोण असू शकतं, कोणाला याचा राजकीय फायदा होईल?
पोलिसांनी शोधावं, पोलिसांनी शोधावं कोणाला फायदा होणार आहे तो आणि कोणी पाडला तो पहिल्यांदा शोधावा.
कारण की याच्यामध्ये PWDला
लोकांच्या पूर्णपणे भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं असणारं एक आदराचं स्थान आहे आणि मावळ्यांचं राज्य प्रस्थापित करणारं व्यक्तिमत्व आहे.
सर, PWDला यापूर्वी सुद्धा कल्पना दिली होती की त्याचे जे नटबोल्ट्स आहेत ते गंजलेले आहेत, ढिले झालेले आहेत, तरी त्यांनी त्यावर पाहिजे ती उपाययोजना केली नाही. यावर सरकार दोषी नाही वाटत का? प्रशासन दोषी नाही वाटत का?
मी मगाशी आपल्याला म्हटलं की गावागावामध्ये महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा शाहू महाराज असतील, यांचे नुसते दगडावर बसलेले पुतळे आणि त्याचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे, ते कधीच पडले नाहीत. तेव्हा हे धातूचा पुतळा की ज्याच्यामध्ये जमिनीमध्ये रोवलेला असतो, म्हणून असं विचारतोय तो पडला की पाडला?